नमस्कार राधनिया साहेब सदा बापू जगदाळे सतीश मामा खोमणे जवाहरशेठ जगन्नाथ बापू शेवाळे राजा राजा बुरकर विकास लवांडे रविकांत वरपे हिरालाल राथोड कविताताई मैत्रे गणपताबा देवखते सुभाषापाोले अमोल देवखते एस एन बाबू जगताप महारुद्र पाटील तेजसिंग पाटील सत्यव्रत काळे संदीप गुजर वैभव बरुंगले पौर्णिमा ताई सागर मिसाळ अनिकेत निंबाळकर वनिताताई ताई बनकर प्रियांकाताई ताई राजे राजूदादा नंदा वैनी श्रीनिवासदादा वैनी रणजितदादा वैनी ज्यांचं भाषण आपण आत्ताच ऐकलं असे ज्यांनी आपल्या सगळ्यांमध्ये जी चुरस लावली आहे असे संजय जगताप रोहितदादा युगेंद्र दादा व्यासपीठावरील सर्वच मान्यवरण उपस्थित बंधवण भगिनी हनुमान मंदिर च्या समोर नतमस्तक होऊन तमाम बारामतीकारांनी मला तीन वेळा मोठ्या संख्येने मतदान करून संधी दिलीला जायची त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी मला आभार मानतो आणि पुन्हा एकदा मला माझं काम आणि माझं मेरिट बघून संधी द्यावी अशी विनम्र विनंती करायला खरं तर मी आज इथे आलो आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की खरं तर हा एक कौटुंबिक कार्यक्रम आहे आणि आज कौटुंबिक कार्यक्रमात बरेच पत्रकार आलेत मी आत्ताच रोहित आणि युगेनला समजून सांगत होते कोण कोण पत्रकार आले तर मुंबईवरनं महिला पत्रकार आले आहेत राजदीप सरदेसाई हे दिल्लीवरनं आलेत आणि ज्या ठिकाणी आमच्या मुलांना इच्छा असते जायची न्यूयॉर्क अमेरिका माहिती आहे ना सगळ्यांना अमेरिकेवरनं न्यूयॉर्क टाईम्स म्हणून तिथला पेपर आहे जसं आपला महाराष्ट्र टाईम्स लोकसत्ता तसं अमेरिकेतला एक मोठा वर्तमानपत्र आहे त्याचं नाव आहे न्यूयॉर्क टाइम्स त्या न्यूयॉर्क टाइम्सचे ग्रहस्थ कालपासून माझ्या मागे मागे आहेत आणि मला रोहित आणि युगेन म्हणतात आत्या ही न्यूयॉर्कवाली इथे कशाला आली आहेत राजदीप सर त्याचे ठीक आहे आपलेच आहे न्यूयॉर्क टाइम्स आले मग त्या फोटोग्राफरला दोघांनी जरा घेराव घातला या दोघांनी मिळून आणि त्याला म्हटले इकडे ते कुठले आहेत तर ते अफगाणिस्तानचे राहतात दिल्लीला आले आहेत न्यूयॉर्कवरनं या देशाचं लोकसभेचं इलेक्शन कव्हर करायला आले आणि दोन दिवस एकाच मतदारसंघात या देशात फिरतायत तो म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ दोन दिवस या संपूर्ण देशामध्ये सगळीकडे त्यांना जायची इच्छा आहे काल आले इतके रमले की आज इथेच असं होईना की सात तारखेपर्यंत इथेच राहचे बहुत मजा आहे आणि ते अफगाणिस्तानवरून आले अतिथी देवो भव सगळ्या पावड्यांचं स्वागत केलंच पाहिजे पण विचार करा विकास लवांडे तुमच्या भाषणात तुम्ही सांगितलं इथलं इलेक्शन तिथलं इलेक्शन तिथलं इलेक्शन तुम्ही विचार करा बारामती लोकसभेचं इलेक्शन पार अमेरिकेपर्यंत पोचलंय <laughs> मगाशी कोणी न्यूयॉर्क लॉस अँजलीसचा तुम्ही उल्लेख करत होता संजय भाऊ म्हणत होते ही लॉस अँजलीस अमेरिकेमध्ये चर्चा आहे त्यांचे मित्रांमध्ये इथे तर वर्तमानपत्रच आपल्या माने म्हणजे बघा शरद पवारांची ताकद ना बारामती जिल्हा राज्य देश ती फार अमेरिकेपर्यंत पोहोचली आहे पावला बाबा आपला अनुमान आपल्याला ह्याच्यापेक्षा आयुष्यात काय जास्त लागतं मला सांगा कन्हेरतून आमच्या आजी शारदाबाई आणि आमचे आजोबा त्यांना आम्ही प्रेमाने आबा म्हणायचो ते इथे यायचे असं आम्ही सगळ्यांनी ऐकलं मी लहान होते या पोरांचा तर जन्मही झाला नव्हता आबा आणि ते लवकर गेले पण हे आमचे सगळे मोठे बंधू जे आमच्या कुटुंबाचा सगळ्यात जास्त इतिहास कोणाला माहिती असेल तर तो आमच्या राजू दादांना माहिती आहे आम्हाला काही चेक करायचं असतं आम्ही त्यांनाच विचारतो <laughs> की बाबा हाय हे नातं असं तसं काय काय असतं ते आणि एक कुटुंब म्हणून आपण सगळे ज्याच्यात हे जेवढे आहेत तेवढाच अधिकार तुमच्या सगळ्यांचाही आमच्यावर आहे कारण का बारामती लोकसभा मतदारसंघ म्हणजे माझं एक मोठं कुटुंब आहे मी जेवढा वेळ सदानंद सुळेंबरोबर घालवत नाही ना तेवढं तुमच्या सगळ्यांबरोबर घालवते आणि आनंदाने घालवते आता काल ते फॉर्म भरायला आले होते लोकं म्हणते हाच काय ते म्हटलं हां थांबतंय काय म्हटलं नाही म्हटलं आमचं लग्न कसं आहे अतिक्या खंडाळा खंडाळ्याच्या खाली नवरा खंडाच्या वरती तुम्ही त्याच्यामुळे त्याचं इथे नाही आणि मा तिथे आपण ढवळाढवळ करत नाही आणि ते इथे ढवळाढवळ करत नाही त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आपण खूप चांगलं काम केले अनेक वर्ष एकत्र करत बसलो की बघा एकातलं काय होत नाही आणि ताट कसं वाढलं ना की वा ताटीतलं ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताट असंच सगळं चाललं होतं आता थोडीशी नाराजी झाली आहे सहा महिने त्याच्यामुळे सगळ्यांचाच रोष माझ्यावर आहे आता तर दहा दहा वर्षाचा हिशोब लोक काढतात आणि दहा वर्षात काय केलं काहीच नाही केलं अरे तुम्ही पण होता ना सत्य असं आहे मी कधीच म्हणत नाही मी केलं आपण केलं मी कधी का माझ्या खिशातले पैसे देते काय ही पाण्याची स्कीम मी केली काय खिशातल्या पैशांनी नाही केली अर्धे केंद्र सरकारनी दिले अर्धे महाराष्ट्र सरकारनी केले आणि तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं उद्धव ठाकरे या राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हाचे पैसे त्याच्यामुळे मी काय घरच्या पैशातून विकास करत नाही बाबा तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिला खासदार झाले आणि माझ्या जे जे माझ्यावर टीका करतात की मी दहा वर्ष काम करत नाही पहिलं पाच वर्षाचाच आपण हिशोब करूया हे पाच वर्षाचं माझं पुस्तक आहे जे मी आज छान पॅक करून पाठवून देणार आहे त्यांना आणि माझा विश्वास आहे की हे मराठीतच आहे मराठीत आहे मराठी आणि हे पुस्तक पाठवून मी त्यांची माझी त्या सगळ्याच माझ्या विरोधकांना विनम्रपणे विनंती एक अर्धा पाऊण तास फक्त वाचा वाचायला वाचा थोडा वेळ लागेल वेळ नसेल मी समजू शकते चाललं तरी मी तुम्हाला सांगते उद्या कनेरीला जे जे येतील ना ती सगळी मलाच मतदार करते कारण <प्थागाँ>। का सगळं ह्याच्यात लिहिलेलं आहे काही वेगळं लिहिलेलं नाही आणि सत्य आहे आणि मी सांगते की हे मी नाही केलेलं आपण सगळ्यांनी मिळूनही केलेलं आहे आपला पक्ष एक होता आपण सगळे एकत्र का काम करत होतो आणि ठरलंच होतं ना दिल्लीची सगळी कामं मी करायची इथली तुम्ही सगळी करायची मी कधी त्यांच्यात कुणाच्या ढवळाढवळ दवड़ केली का आमच्या आई आमच्या मोठ्या वहिन्यांनी आम्हाला काय शिकवलं मोठ्यांचा मान सन्मान करा छोट्यांना प्रेम द्या आम्ही छोट्यांना प्रेम देत गेलो दे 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 मोठ्यांचा मान सन्मान करत गेलो मोठ्यांच्या समोर एक पाऊल मागे मागाशी एक बापूसाहेब भेटले मला तिथे काठ्याच्या वाडीला मला मंदिरात बसले होते मला म्हणले तुम्ही फार येत नाही बाकी सगळ्या तालुक्यांमध्ये फिरता बारामतीत कमी यायचा जास्त जिवाळा लावा म्हटलं अहो लावायला आहे मी वर्षातून येते माझ्या भावाचं इथे घर आहे इथे घर आहे सगळं इथेच आहे ना पण ते म्हटले तुम्ही बाकीच्या तालूंपेक्षा बारामतीला कमी वेळ द्यायचा मी कमी वेळ द्यायचे मान्य करते पण त्याला कारण होतं कारण का इथे आपलं ठरलं होतं की इथलं सगळं त्या सगळ्यांनी बघायचं आणि बाहेरचं सगळं मी बघायचं आता मान सन्मान करायला गेलं दुसऱ्याचा तर आता असं कोणाला वाटेल का कुणावर असं काही होईल मोठ्यांचा विश्वासाच्या नात्याने आपण मान सन्मान केला वयाचा मान सन्मान केला नात्याचा मान सन्मान केला सपदाचा मान सन्मान केला सगळ्याचाच मान सन्मान केला पण ठीक आहे आता जे काय झालं गंगेला व्हायला सगळ्यांबद्दल अच्छा बोलू हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा आता कुठे माझा हरी आला की तुतारीच वाचते माझ्या पांडुरंगांनीच इलेक्शन हातात घेतलंय असं मला वाटायला लागलंय आता त्यांनी ठरवलंय आणि तुम्हीच ना पांडुरंग तुमच्या सगळ्यांच्या रूपात पांडुरंगाचं आहे ना काय नाही तर मला सांगा एक आणि एकादशी आहे वा हे बघा त्याच्यामुळे जे काय झालं गंगेला व्हायला पण बदल काढावे लागतील आपल्याला आज रोहितच्याही भाषणात त्या गोष्टीचा उल्लेख आला की ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत प्रत्येक इलेक्शन आपण वैचारिक पद्धतीने लढणार आहोत वैयक्तिक नाही आपली लढाई वैयक्तिक कुणाशीच नाही कुणाशीच नाही आपली लढाई म्हणजे काय तुमच्या कांद्याला भाव मिळाला पाहिजे उसाला भाव आता उसाला दुधाला तर मिळालाच पाहिजे दूध सोयाबीन कापूस सगळ्याला पाऊस मिळा पाऊस पैसे आपल्याला मिळालेच पाहिजे इथेनॉलची पॉलिसी तुम्हाला सगळ्यांना कळत मला आठवत आहे मी पहिल्यांदा आले ना मी दोन वर्ष दोन हजार नऊला ला पहिल्यांदा लढले सातला ला निर्णय पक्षात झाला होता की मी लोकसभा लढणार म्हणून दोन वर्ष मी गाववाडी वस्ती तुमच्या सगळ्यांच्या मदतीने आशीर्वादाने फिरले मतदारसंघ आणि तेव्हा आपल्याकडे पद्धत असायची सगळ्या कारखान्यांचा मोळी टाकायचा कार्यक्रम आणि त्या मोळी टाकायच्या कार्यक्रमाला जायचो सगळे स्टेजवर बसायचे आणि खालून शेतकरी काय काय बोलायचे आणि मी विचार करायचे शेतकरी तर दिसतात असे साधे झब्बा आपलं साधी धोती टोपी याला इंटरनॅशनल गोष्टी कशा माहिती एकदा साहेबांना कानात विचारलं म्हटलं यांना बाहेरचं कसं माहिती परदेशात किंमत काय साहेब म्हणले ते लय हुशारीच <laughs> त्यांना फार सगळं समजतं त्याच्यामुळे जरा शांत राशी का थोडं कान उघडे ठेवा तोंड बंद ठेवा आणि खरंच आहे जे, मी जेव्हा जेव्हा कुठल्याही साखर कारखान्याच्या कार्यक्रमाला जाते मान गाय उचतात म्हणलं पाहिजे पण त्या शेतकऱ्याला सगळं माहिती असतं त्याच्यामुळे इथेनॉल पॉलिसी बदलली ना त्याच्या तीन हजार कोटी रुपये नुकसान कुणाचं झालं तर ते शेतकऱ्या झालं तुम्हाला ते पैसे तुमच्या अकाउंटला आले असते आले का तर नाही आले कांद्याची निर्यात माझं निलंबन झालं एकीकडे रत्न तेच देतात दुसरीकडे निलंबन करतात निलंबन कशासाठी झालं तर कांद्याला भाव मागितला तर मी तुम्हाला सांगते या सरकारमध्ये जर कांद्याला भाव मागणं ही चूक असेल तर ही चूक मला मान्य आहे मला फाशी दिली तरी चालेल पण मी कांद्याचा भाव मागत राहणार आणि शेतकऱ्यासाठीच लढतो ना नाही तर कुणासाठी लढते अन्नदाता सुखी भाव हेच तर आपले संस्कार आहेत त्यामुळे शेतकरी विरोधात कामगार विरोधात महिला विरोधात माझा आरोप आहे यासारखा माझी त्यांची वैयक्तिक काही लढाईच नाही माझी लढाई वैचारिक आहे आणि माझी महाराष्ट्रात तर कुणाचीच नाही महाराष्ट्रात लढून काय करणार हेच तर त्यांना पाहिजे आहे आपापल्यात आप भांडणं लावायची आणि ते दिल्लीवरनं मजा घेत आहेत नाही घेऊ देणार नाही आम्ही इथे भांडणं करणार आम्ही लढणार अरे जो आपल्यापेक्षा वीक आहे ना त्याच्याशी काय लढणार माझा बिचारा ड्रायव्हर त्याला मी रागवले काय करेल बिचारा पापी पेठ कसावाले ऐकून घेईल दोन माझे वाईट शब्द लढायचा असेल ना तर ता आपल्यापेक्षा ताकदवराशी लढा म्हणून हनुमान मंदिरात आले लढेंगे तो आपण ताकद से लढेंगे ये मी परवा एका मुलाला म्हणलं मगाशी हा म्हणत होता रोहित त्याच्या भाषणात जो घाबरेले ते, ते मी त्यांना म्हणलं हो कशाला फोनला घाबरता कोण फोन करतं मला माहिती नाही पण जे फोन करतात ना ते त्यांना घाबरतात दिल्लीवाल्यांना आणि दिल्लीवाल्यांना नडतो कोण अमोल खोल्हेिया सुळे त्याच्या मागे आणि आदराने आणि लढतो आम्ही काय दमदाटी करत नाही तो आजी आटोळे आहे का इथे कुठे मग अशी दिसलेला त्या आजीत आटोळेला सांगितलं तुझे टँकर बंद करतो आजीत आटोळे तर भारी आहे तुम्हाला आश्चर्य वाटेल दोन दिवसांनी येऊन चावी दिली आणि सांगितलं पर बाबा चालू टँकर अशी आहे अशा किती गोष्टी मी तुम्हाला सांगू त्याच्यामुळे घाबरू नका हो ठीक आहे ते, ते देतील आणि समजा धमकी दिली ना तरी हात जोडायचे आणि म्हणायचं रामकृष्ण हरी वाजवा तिथं फार भानगड करायचीच आणि त्याच्यामुळे ठीक आहे ना आता त्यांचा अधिकार आहे ते बला ते त्यांनी आपलं म्हणायचं आपण आपल्या तुतारीवा आणि आपली मतं वाढवत जायचं त्यांच्याकडे काय चाललंय काय काय भानगडी पडायचं नाही आपण एकच लक्ष रामकृष्ण हरी सात तारखेला आपलं इलेक्शन आहे नंतर महाबळेश्वर आणि गोवा बिवाला जायचं बुकिंग नाही करायचं हे पोरांनो <laughs> आपल्याला बाग बांधून जायचंय आपल्याला शिरूरला नंतर पुण्याला जायचंय तिकडून मावळला जायचंय आणि त्याच्या साताऱ्याला जायचंच आहे त्याच्यापर्ती आपलेच बरोबर वोटिंग आहे त्याच्यानंतर आपल्याला मुंबईला जायचंय आपले पण सगळे सोयरे तिकडे आहेत त्याच्यामुळे मुंबईला पण जायचे त्याच्यामुळे अजून एक महिना आहे मेहनत करायची आहे सगळ्यांना कारण तुम्ही बघता आपल्या या सगळ्या संघर्षाच्या काळात मी माननीय सोनियाजी माननीय उद्धवजी माननीय अरविंद केजरीवालजी या सगळ्यां आणि बाळासाहेब आंबेडकरांचे मनपूर्वक आभार मानते की या संघर्षाच्या काळात आपल्याबरोबर ताकदीने सगळे उभे राहिलेले आज तुम्ही बघा ना निर्मला सीतारामनजी माझ्या मनात प्रचंड आदर आहे त्यांच्याबद्दल दोन गोष्टी त्यांनी केल्या पार्लमेंटमध्ये येऊन काय म्हणाल्या की केजरीवालांनी पैसे खाल्ले अशोक चव्हाणांनी पैसे खाल्ले अशोक चव्हाण गेले बी जे पीत आणि केजरीवाल गेले जेलमध्ये आरोप दोघांवर तेच केले भ्रष्टाचाराचे आरोप मी नाही केले ना अशोकरावांवर केले कधी अशोकराव माझ्यावर नाराज आहेत आता की सुप्रिया सुळेसारखंच माझं घड म्हटलं मी कधी म्हणले मी तर उलट पार्लमेंटमध्ये म्हणले आमच्या अशोकरावनी पैसे नाही खाल्ले ज्या निर्मला सीतारामन म्हणल्या पैसे खाल्ले आता अशोकराव त्यांच्याच पंक्तीला जाऊन बसले आता माझंच आलं की होते का नव्हते आता कळेल ना मला त्याच्यामुळे भ्रष्टाचार महागाई आणि बेरोजगारी याच्या विरोधात आपल्याला लढायचं आहे परवा एक माणूस मला भेटला बारामतीत मला म्हणलं प्याजो कंपनी राहते ना म्हटलं असं काय बोलतोय ते म्हणले नाही साहेबांनी आणली आणि नवीनवाल्या निघालवली मग केवढ्यात पडायचं सगळ्याच कंपन्या चालल्यात बाहेर गोष्ट खरी लोकांमध्ये प्रचंड अस्वस्थ आहे मी तुम्हाला शब्द देते की बारामती लोकसभा मतदारसंघातल्या नव्याण्णव टक्के फॅक्टरी कंपन्या संस्था या आदरणीय साहेबांनीच आणल्या आहेत आणि चालवलेल्या आहेत आणि त्यातली एकही नोकरी एकही नोकरी आम्ही दुसऱ्या राज्यात जाऊ देणार नाही हा शब्द आहे मला तुम्हाला आम्ही वाढू पण कमी करणार नाही आणि त्याच्यामुळे हे इलेक्शन हे महत्त्वाचं इलेक्शन आहे या इलेक्शनमध्ये आपण सगळ्यांनी शेतकऱ्यांसाठी कष्ट करणाऱ्यांसाठी ही लढाई आहे ही वैयक्तिक माझी कुणाचीच लढाई नाही माझी लढाई एक चुकीच्या विचाराच्या आणि चुकीच्या धोरणांच्या विरोधात आहे आणि तीन शब्द देऊन माझं राजकारण आणि समाज करते सेवा सन्मान आणि स्वाभिमान सेवा माय बाप जनतेची सन्मान शेतकऱ्यांचा ज्येष्ठांचा आणि महिलेंचा आणि स्वाभिमान तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्राचा त्यामुळे आपण सगळ्यांनी जी साथ मला दिली आणि चिन्ह बदललंय मी पक्ष बदलला म्हणून चिन्ह नाही बदललेला चिन्ह गेलं का गेलं कशाला गेलं सगळ्यांना ती कथा माहिती आहे आता त्याच्यात नाही मी पडणार कारण का मी इतिहासात एवढी रमत नाही मी वास्तव ते जगते माझा काल नाही मी बदलू शकत पण माझा उद्या मी नक्की बदलू शकते एवढी ताकद माझ्यामध्ये आहे आणि त्या हनुमान मंदिरात कनेरीला झालेले आणि आज हा या काय सुनंदा इथंच बसले आणि त्यांचं पोरग इथे बसले वा सुनंदा वहिनी इथेच आहेत राजू दादा पण इथेच आहेत वा किती छान बघा किती आनंद वाटतोय आम्हाला हे हे तुमच्या माहितीसाठी सांगते हे सगळं जे इथलं आहे ना यांचे अध्यक्ष आमचे श्रीनिवास बापू आहेत हे सगळं तेच बघतात सगळं आता त्याच्यामुळे मला इति आनंद वाटतोय की आज बा श्रीनिवास बापूंच्या माध्यमातून इथे इथे चांगले बदल होत आहेत चर्विलाय तुम्ही नंदा वहिनीं सांगितलं काम चालेल वा छान छान संजय भाऊ तुम्ही बोलला त्याला उत्तर आहे जोर आहे दौंड मधून आणि दौंड मधून उत्तर आलंय पण आपल्याला माहितीये आता आपलं नवीन चिन्ह आहे दोनच गोष्टी आपल्याला करायच्या आहेत की गाव वाडी वस्तीपर्यंत पुन्हा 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 चिन्ह पोहोचवणं कारण का आपलं चिन्ह म्हणजे शुभ संकेत येतो तुम्ही विचार करा तुतारी वाजवणारा माणूस कुठे असतो जेव्हा लग्न कार्य असतं तुतारीच वाचते शुभ कार्य सगळी शुभ कार्य जेव्हा आपल्या हनुमान मंदिर कनेरीला आपलं मोठी प्राणप्रतिष्ठा वगैरे कार्यक्रम तेव्हा तुतारीच वाचते जेव्हा नवीन काही पण उपक्रम करतो आपल्या पी डी सी सी बँक असेल का कारखाना असेल तिथे जेव्हा साखरेचा भाव ठरतो तेव्हा पण तुतारीच वाचते आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हा आपण तुतारीच वाजली होती त्याच्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस एक चिन्ह आणि बूथ कमिटीचं चांगलं काम आपण सगळ्यांनी करावं आज आपण आलात आमचं सगळ्यांचं प्रेमाने जे स्वागत केलं याबद्दल पुन्हा एकदा तमाम बारामतीकरांच्या समोर नतमस्तक होऊन आपला आशीर्वाद आपण माझ्या मागे ठेवा एवढीच विनम्र विनंती करून सात मेला तुतारी वाजवणाऱ्या माणूसात बटन दाबून मदत करा एवढीच विनंती करून आपली रजा घेते जय हिंद जय महाराष्ट्र जय आघाडी